योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मकर संक्रांतीच्या या दिवशी तुमचा 7वा हप्ता जमा होणार आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत की 2100 रुपये मिळणार आहेत आणि तुम्हाला कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत, खरंच आज तुम्हाला पैसे जमा होणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे तर महाराष्ट्रातील महिलांसाठी राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत योजनेअंतर्गत एकूण 6 हप्ते बघा महिलांना जमा करण्यात आलेले आहेत, परंतु आता या महिलांना 7व्या हप्त्याची प्रतीक्षा बघा लागलेली आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, अनेकांना अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी जे आहे ते सरकार 7वा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करेल अशी आशा लागलेली बघा. तर खरंच जमा होणार आहेत का, काय होणार आहेत, कोणत्या तारखेला, पुढे पण आपण माहिती बघूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्त्याची प्रतीक्षा बघा सरकारची अपडेट. तर सरकारकडून अद्याप अधिकृतपणे कोणत्याही घोषणा झालेल्या नाही. 7वा हप्ता मकर संक्रांती दिवशीच जमा करण्यात जाईल, परंतु मात्र काही माध्यमातील अहवालानुसार जर हा हप्ता जमा केला नाही तर 26 जानेवारीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा केला जाऊ शकतो. बघा, जर तुमचा हप्ता आज जमा नाही झाला, बघा आज तुमची 14 जानेवारी आहे, ठीक आहे, 14 जानेवारी आहे, 14ला नाही जमा झाला तर 15 नाही, 16 नाही, तर 17, 18 किंवा 19, म्हणजे 26 जानेवारीच्या अगोदर, 26 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला एक पैसे खात्यामध्ये, 26 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला एक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हे लक्षात ठेवा बहिणींनो, हे तुम्ही लक्षात ठेवा. 100% तुम्हाला 1500 रुपये जमा होणार आहेत म्हणजे होणार आहेत, 7वा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. ही मोठी आताची लेटेस्ट अपडेट तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो पुढे तर बघा, छगन भुजबळ जे आहेत त्यांचे मोठे विधान. NCPचे नेते छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बहीण बघा मोठे विधान केलेले आहे. त्यांनी सांगितले आहे की ज्या लाभार्थ्यांनी पात्रतेचे निकष पूर्ण करता माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी आपले नाव स्वतःहून वगळून घ्यावे. बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने वापर करून लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते मिळवलेले आहेत त्यांनी स्वतःचे नाव स्वतः कमी करून घ्यावे असे त्यांनी सांगितले आहे. परंतु बघा, अन्यथा या अशा लाभार्थ्यांकडून दंड वसूल करण्यात येईल. तसेच अनधिकृतपणे घेतलेली रक्कम बघू शकता, अनधिकृतपणे घेतलेली रक्कम वापस घेतली जाईल आणि जिल्हा पातळीवर त्यासाठी प्रक्रिया देखील लवकरच सुरू करण्यात येत आहेत. बघा, भुजबळ यांनी सांगितले आहे की असेही सूचित करण्यात आहे की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये भविष्यात आणखी कठोर बनवले जाईल. त्यामुळे ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जे खरंच या योजनेसाठी खरंच पात्र ठरणार आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने आधार कार्डचा दुरुपयोग करून किंवा वेगवेगळे नंबर चेंज करून पैसे मिळवले आहेत तर त्यांना 100% दंड भेटणार असे त्यांनी सांगितलेले आहे. बघा, 100% त्यांना दंड वसूल करावा लागणार आहे. त्यामुळे असं पण तुम्ही समजू नका की आम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला अडचण येणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कोणत्याही सरकारी कागदपत्रांसोबत जर तुम्ही छेडछाड करत असाल तर तुम्हाला त्या कागदपत्रांची छेडछाड करण्याचा तुम्हाला अधिकार नाही आणि तुम्हाला त्या पुढे जे बी नवीन स्कीम आहे त्यामध्ये तुम्हाला दंड वसूल करण्यात येईल. ठीक आहे, तर अशी मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचे बघा, ही राज्यातील महिलांसाठी आर्थिक पाठबळ देणारी मोठी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत बघा राज्यातील करोडो महिलांना या योजनेचा लाभ झाला असून त्यांच्या जीवनातील आर्थिक ताण कमी झालेला आहे. बघा, महत्त्वाचे, जर आपण या योजनेसाठी पात्र नसाल तर प्रक्रिया सुरू होताच आपले नाव स्वतःहून काढून घ्या, अन्यथा भविष्यात तुम्हाला कारवाईचा सामना करावा लागू शकतो. बघा, जर तुम्ही या योजनेसाठी पात्र नसाल आणि तुम्ही जरी चुकीच्या पद्धतीने किंवा काही कागदपत्रामध्ये फेरफार करून काही वेगळे कारण देऊन काही केलेलं असेल, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही हे काम करू नका. जर तुम्हाला भविष्यात दुसरे जे तुमचे होणारे काम आहेत पुढचे ते होणार नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला लवकरच 7वा जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. आज ज्या ज्या बहिणींना पैसे जमा झाले किंवा ज्यांना आले नाहीत तर त्यांनी पण मला कमेंटमध्ये सांगा की आम्हाला आले नाही. ठीक आहे, तर बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला बघा ताईंनो, आपल्या चॅनलवर डेली माहिती देत असतो. डेली नवीन अपडेट, नवीन न्यूज जी असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि ज्या ज्या बहिणींपर्यंत अजूनपर्यंत ही माहिती पोहोचली त्या बहिणींपर्यंत, ताईंपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि जे लाडकी बहीण योजनेचा मकर संक्रांत 7वा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहेत काय ती पण माहिती तुम्हाला लगेच प्राप्त होईल की तुम्हाला हप्ता कधी जमा होणार आहे. ज्या ज्या बहिणींना प्रतीक्षा लागलेली की हप्ता कधी जमा होणार आहे, काय होणार आहे, कोणी म्हणतात की आज जमा होणार आहे, कोणी म्हणतात की पुढच्या तारखेत जमा होणार आहे, पुढच्या हप्त्यात जमा होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. बघा, अशा भरपूर काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी बघा, 26 जानेवारीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे 100% जमा होणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर बघा डेली नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि बहुतेक बहिणींना असं वाटत आहे की आता आम्हाला 2100 जमा होणार आहेत, तर तुम्हाला बघा मार्च महिन्यानंतर सांगितलेले आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी की तुम्हाला 2100 मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, म्हणजे 100% तुम्हाला 2100 रुपये मिळू शकतात मार्च महिन्यानंतर. त्यामुळे आता तुम्ही समजू नका, 1400 प्लस कोटीची बघा 1400 प्लस कोटीची जी तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सर्व माता बहिणी खुशी झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी मोठी नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.